माझं नाव शोभा तुळशीराम मुखर्डे, राहणार टेंभुर्णी, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. मी आता चालू आधारीवर एक भारुड म्हणणार आहे, कारण आता दारू पिणारे भरपूरच झाले.
हा हा हा, म्हणा.
हां, आणि आमचं कसं झालं, मी माझ्या मनानंच नवरा केलेला होता,
हा, मनानं नवरा केला ग बाई, तो तो बोलत नाही ना मला.
म्हणून मी सांगते. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा या शेतावरी गेला, दारोड्या नवरा शेतावरी गेला. याच्या गाडीची जोडीची फिकर आहे व मला, याच्या गाडीची जोडीची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा विहिरीवरी गेला, दारोड्या नवरा विहिरीवरी गेला. याच्या हंड्याची पवऱ्याची फिकर आहे व मला, याच्या हंड्याची पवऱ्याची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा बाजाराला गेला, दारोड्या नवरा बाजाराला गेला. याच्या थैलीची पैशाची फिकर आहे व मला, याच्या थैलीची पैशाची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा चक्कीवरी गेला, दारोड्या नवरा चक्कीवरी गेला. याच्या पिठाची डब्याची फिकर आहे व मला, याच्या पिठाची डब्याची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला. दारोड्या नवरा पंढरीला गेला, दारुड्या नवरा पंढरीला गेला. याच्या जाण्याची येण्याची फिकर आहे व मला, याच्या जाण्याची येण्याची फिकर आहे व मला. बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला न, बाई म्या हातान मतान दारोड्या नवरा केला.